राम राम मंडळी, आपले स्वागत आहे फार्म डायरीच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपणाला कामगंध सापळा बसवायचा आहे. तर मित्रांनो, हा कामगंध सापळा आपणाला म्हणजे ते पतंगासारखे जे किडे आळ्या घालतात हे यामध्ये कैद होतात. यासाठी आपणाला कामगंध सापळा बसवायचा आहे. यासाठी मित्रांनो, मी एक ही सळई घेतलेली आहे व ही जमिनीमध्ये रोवून घेतलेली आहे. मित्रांनो, ही कामगंध सापळ्याचं मुख्य वस्तू म्हणजे ती गोळी. ही मित्रांनो, ही जी गोळी आहे यामुळे तो नर पक्षी, नर पतंग आकर्षित होतो आणि या ट्रॅपमध्ये अडकतो. हे अशा प्रकारे आपणाला या वरच्या भागावरती कामगंध सापळ्याच्या ही गोळी बसून घ्यायची आहे. या गोळीला मित्रांनो आपण आपल्या हाताचा स्पर्श करायचा नाही आहे. गोळी बसवून घेतलेली आहे मित्रांनो, मी हाताला स्पर्श करायचा नाही, त्याच कव्हरने ती गोळी आपणाला बसवून घ्यायची आहे. नंतर मित्रांनो, ह्या अशा प्रकारे आपणाला हा याचा खालचा भाग घ्यायचा आहे व यावरचे रबर काढायचे आहे आणि हे पिशवी प्लास्टिकची अशा प्रकारे असती. या पिशवीला आपणाला खालून हे रबर लावायचे आहे अशा प्रकारे करून. मित्रांनो, हे रबर लावल्याने यामध्ये हे पतंग किडे ट्रॅप होतात व हे दोन्ही भाग आपणाला अशा प्रकारे बसवून घ्यायचे आहेत. हा झाला आपला कामगंध ट्रॅप. यामध्ये याचा वापर केल्यामुळे आपल्या पिकाला ज्या अळ्या बिळ्या जास्त प्रमाणात होतात याचे प्रमाण कमी होईल आणि आपले पीक व्यवस्थितरित्या सुरक्षित राहील. यासाठी मित्रांनो, आपण अशा प्रकारे हे ताराच्या साहाय्याने हा कामगंध सापळा आपण त्या सळीवरती लावून घेत आहोत. मित्रांनो, हा सापळा आपण या सळीवरती लावलेला आहे आणि नंतर एका दोरीच्या साहाय्याने आपणाला खालच्या पण बाजूने हा कामगंध सापळ्याची ती पिशवी बांधून घ्यायची आहे. सुतळी बांधून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला कामगंध सापळा तयार झालेला आहे. व्हिडिओ करण्या अगोदरच मित्रांनो तुम्हाला हा रिझल्ट दाखवतो मी. लगेच दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे हे पतंग यामध्ये ट्रॅप झालेले आहेत. यामुळे आपल्या पिकांचे मोठ्या किडीपासून संरक्षण होईल. यामध्ये पण दोन अडकलेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. बाय.